संपन्न होत आहे.
भैया, मोबाईल आ रहा है तुम्हारा अंदर.
सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभ हस्ते कोनशिलेचा
समोरून सरकार सगळे.
राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचा ध्यानस्थ पुतळा म्हणजे उदगीर शहराचं वैभव वाढवणारी.
महात्मा गांधींचा पुतळा यापूर्वी इथे होता, मात्र मागच्या 2 वर्षापूर्वी जेव्हा आपण इथं गांधीजीच्या जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम घेतला तेव्हा बनसोडे साहेबांनी
या दोन तीन नंतर घेता येते.
नेतृत्व केलेलं होतं. यानंतर श्री जानी सय्यद श्रीमती दीपिका अनकले यांना विनंती करतो की आपण सन्माननीय उषाताई कांबळे यांचा सत्कार करायचा आहे. वसंतराव पाटील यांचा सत्कार करतील श्री महेश कवटे. यांना विनंती करतो की आपण श्री वसंतराव पाटील यांचा सत्कार करावा. समीरभाई शेख, प्राध्यापक डॉक्टर श्याम डावळे सरांचा सत्कार श्री गुरुप्रसाद लोणारे हे करतील. शशिकांतजी बनसोडे यांचा सत्कार ही दीपक महालिंग यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा.
श्री सोमनाथजी जाधव साहेब यांच्या.